सिंधुदुर्गात 12 गुंठे जागा आणि कोकणी घर, ते पण देखील फक्त 12 लाखामध्ये. नमस्कार मित्रांनो, मी अक्षय तोरसकर, अमिता प्रॉपर्टीच्या नवीन एपिसोडमध्ये मी तुमचे पुन्हा एकदा मनापासून स्वागत करतो आहे. मित्रांनो, आज आहे तुमच्यासाठी तळ कोकणामध्ये म्हणजे Sindhudurg जिल्ह्यामध्ये पूर्णपणे वाडी वस्तीमध्ये 12 गुंठ्याचा Agricultural Plot आणि त्यामध्येच आपले कोकणी घर अशा प्रकारची प्रॉपर्टी विक्रीसाठी घेऊन आलेलो आहोत. मित्रांनो, अगदी बजेटमध्ये असणारी अशी आजची आपली प्रॉपर्टी आहे. मित्रांनो, या प्रॉपर्टीची संपूर्ण माहिती जाणून घेण्या अगोदर तुम्ही जर आमच्या चॅनलला जर सबस्क्राईब नाही केले असेल तर आता सबस्क्राईब करून ठेवा, कारण कोकणातील अशा नवीन Budget Property आम्ही तुमच्यासाठी घेऊन येत राहणार आहोत. चला तर मित्रांनो, जाणून घेऊया आजच्या आपल्या प्रॉपर्टीची संपूर्ण माहिती. मित्रांनो, आजच्या आपल्या प्रॉपर्टीचे जे ठिकाण आहे ते मुंबई गोव्यापासून मोजून फक्त 20 किलोमीटरच्या अंतरावरती आणि मालवण शहरातून फक्त 18 किलोमीटरच्या अंतरावरती गाव चाफेखोल, तालुका मालवण, जिल्हा Sindhudurg हे. आणि याच ठिकाणी आज आपल्याकडे पूर्णपणे वाडी वस्तीमध्ये आपला 12 गुंठ्याचा वर्ग 1 Agricultural Plot आहे आणि त्यामध्ये आपले साधारण 800 स्क्वेअर फुटाचे 2 BHK Kokani घर आहे. मित्रांनो, या व्हिडिओमध्ये पुढे जाण्या अगोदर या प्रॉपर्टीला असलेल्या रस्त्याविषयीचा मुद्दा आधी मी क्लिअर करतो की आपल्याला या प्रॉपर्टीमध्ये येण्यासाठी पायवाटेचा पर्याय उपलब्ध आहे. मित्रांनो, मुख्य डांबरी रस्ता आणि आपली प्रॉपर्टी यामधील अंतर म्हणाल तर साधारण 15 ते 20 मीटरचे आहे आणि या ठिकाणी आपल्याला पायवाट ह्या प्रॉपर्टीसाठी उपलब्ध आहे. मित्रांनो, आपल्या प्रॉपर्टीच्या इतर गोष्टीविषयी विचाराल तर मित्रांनो, आपली प्रॉपर्टी पूर्णपणे वाडी वस्तीमध्ये आहे आणि आपल्या प्रॉपर्टीचं लागूनच शेजारी देखील आहेत. त्यामुळे मित्रांनो, तुम्ही या ठिकाणी सेकंड Home म्हणून किंवा जर आपल्या गावाकडचे घर म्हणून जर राहण्याचा विचार करणार असाल तर आपल्याला प्रॉपर्टीचं सराउंडिंग लोकवस्ती देखील उपलब्ध आहे. मित्रांनो, आपल्या प्रॉपर्टीच्या कागदपत्राविषयी म्हणाल तर मित्रांनो, पूर्णपणे क्लिअर टायटल आणि सिंगल ओनर अशी आपली प्रॉपर्टी आहे आणि स्वतंत्र सातबारा आणि नकाशा आपल्याला या ठिकाणी उपलब्ध आहे. मित्रांनो, तुमच्यापैकी बऱ्याच जणांना हा देखील प्रश्न पडला असणार की ही प्रॉपर्टी मालक का विकत आहेत. मित्रांनो, आपले प्रॉपर्टी मालक कायमस्वरूपी बाहेरगावी वास्तव्यास असल्यामुळे त्यांना या ठिकाणी येऊन ही प्रॉपर्टी मेंटेन करणे म्हणजे सांभाळण्याचं शक्य नसल्यामुळे त्या कारणामुळे मित्रांनो आपली ही प्रॉपर्टी हे मालक विकत आहेत. मित्रांनो, आपल्या प्रॉपर्टीमध्ये पाणी आणि वीज कनेक्शनबद्दल विचाराल तर लाईट मीटर आपल्या ठिकाणी घेतलेलं आहे, त्यामुळे तुम्हाला लाईटची देखील सोय आपल्या प्रॉपर्टीमध्ये उपलब्ध आहे. मित्रांनो, पाण्यासाठी म्हणाल तर पाण्यासाठी मित्रांनो या ठिकाणी बोरवेल करून ठेवण्यात आलेली आहे, परंतु या ठिकाणी त्याचा मोटर म्हणा किंवा इतर गोष्टी काढून ठेवण्यात आलेल्या आहेत. त्यामुळे तुम्हाला या ठिकाणी पाण्याचा पॉईंट उपलब्ध आहे. त्यामुळे तुम्ही या ठिकाणी आल्यानंतर या ठिकाणी आपली नवीन मोटर लावून या ठिकाणी पाण्याचा सप्लाय देखील घेऊ शकता किंवा तुम्हाला वाटल्यास तुम्ही या ठिकाणी स्वतःची एक स्वतंत्रपणे विहीर देखील करू शकता. मित्रांनो, आपल्या जागेमध्ये असणाऱ्या कोकणी घराच्या आतील भागाचे व्हिडिओ शूटिंग आपल्या या व्हिडिओमध्ये उपलब्ध नाही आहे, त्यासाठी आम्ही क्षमस्व आहोत, कारण ज्यावेळी आम्ही या प्रॉपर्टी व्हिजिट केली होती त्यावेळी या घराची चावी ही त्या ठिकाणी उपलब्ध नव्हती आणि त्या कारणामुळे मित्रांनो आम्हाला या घराच्या आतील भागाची व्हिडिओ शूटिंग करता आली नाही आहे. परंतु मित्रांनो, तुम्ही जर ही प्रॉपर्टी व्हिजिट करणार असाल तर त्यापूर्वी आपण या ठिकाणी चावीची व्यवस्था देखील करून ठेवू.
मित्रांनो, आपल्या जागेमध्ये असणाऱ्या कोकणी घराबद्दल माहिती विचाराल तर साधारण 2012 ते 13मधील आपले बांधकाम आहे आणि पूर्णपणे चिरेबंदी बांधकाम आहे आणि पत्र्याची छप्पर या ठिकाणी उपलब्ध आहे. मित्रांनो, आपल्या घराच्या आतील भागाची माहिती विचाराल तर मित्रांनो, फ्लोरिंगचे काम आणि इंटरनल लाईटिंग म्हणा आणि बाकी प्लॅस्टरचे काम इंटरनल हे काम या ठिकाणी करण्यात आलेले आहे. परंतु काही रिनोव्हेशनचे काम म्हणजे बाहेरील प्लॅस्टर आणि इतर छोटे मोठे कामाची या ठिकाणी गरज आहे. परंतु मित्रांनो, हे काम केल्यास आपण चांगल्या प्रकारे या ठिकाणी आपली प्रॉपर्टी वापरू शकता. मित्रांनो, आजच्या आपल्या या प्रॉपर्टीपासनं जवळपास असणाऱ्या सोयीसुद्धा म्हणाल तर मित्रांनो, तुम्हाला गावची छोटी दुकानं म्हणजे दैनंदिन गरजेची दुकानं साधारण 2 ते 3 किलोमीटरच्या अंतरावर उपलब्ध आहेत. त्याचबरोबर मुख्य बाजारपेठ म्हणाल तर कट्टा बाजारपेठ आपल्याला साधारण 10 किलोमीटरच्या अंतरावरती उपलब्ध आहे. त्याचबरोबर जवळचे railway station Oras railway station आपल्याला साधारण 18 किलोमीटरच्या अंतरावरती उपलब्ध आहे. मित्रांनो, आपल्या प्रॉपर्टीपासनं मुंबई गोवा हायवे म्हणाल तर तोही देखील आपल्याला फक्त 20 किलोमीटरच्या अंतरावरती उपलब्ध आहे. त्याचबरोबर मालवण शहर म्हणा किंवा मालवणचे समुद्रकिनारे म्हणा हे देखील आपल्याला साधारण 18 ते 20 किलोमीटरच्या अंतरावरती उपलब्ध आहे. मित्रांनो, आता आपण जाणून घेऊया आपल्या या प्रॉपर्टीच्या किमतीविषयी माहिती. मित्रांनो, तुम्ही पाहिलं असाल की मुंबई गोव्यापासून मोजून फक्त 20 ते 25 मिनिटाच्या अंतरावरती आपली प्रॉपर्टी आहे आणि पूर्णपणे वाडी वस्तीमध्ये आपला 12 गुंठ्याचा Agricultural Plot आहे आणि त्यामध्येच आपले साधारण 2 BHKचं कोकणी घर आहे. मित्रांनो, या प्रॉपर्टीच्या मालकांना जी अपेक्षित किंमत आहे ती एकूण किंमत 12 लाख रुपये किंचित निगोशिएबल अशी आहे. मित्रांनो, तुम्हाला जे प्रॉपर्टी आवडली असल्यास तुम्ही या ठिकाणी साईट व्हिजिट लिहू शकता आणि प्रॉपर्टी पाहून आपल्या प्रॉपर्टी मालकांशी किमती संदर्भात देखील चर्चा करू शकता. मित्रांनो, आपला हा प्लॉट Agricultural Plot असल्यामुळे मित्रांनो, ही प्रॉपर्टी घेण्यासाठी आपल्याला शेतकरी दाखल्याची देखील आवश्यकता लागेल, याची आपण सर्वांनी नोंद घ्यावी. आणि सोबत मित्रांनो, तुम्हाला जे प्रॉपर्टी आवडली असल्यास या प्रॉपर्टी संदर्भात अधिक माहिती हवी असल्यास किंवा या प्रॉपर्टीची साईट व्हिजिट जर करायची असल्यास आमच्या खाली दिलेल्या अमिता प्रॉपर्टीच्या व्हॉट्सअप क्रमांकावर संपर्क साधा. तुम्हाला विसली सर्व मदत त्या ठिकाणी केली जाईल. आणि त्याचबरोबर मित्रांनो, तुम्हाला जर व्हिडिओ आवडले असल्यास या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि या प्रॉपर्टीबद्दल तुम्हाला काय वाटते हे आम्हाला कमेंटद्वारे नक्की कळवा. आणि त्याचबरोबर मित्रांनो, आमच्या अमिता प्रॉपर्टीच्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करून ठेवा, कारण कोकणातील असे नवीन Budget Property आम्ही तुमच्यासाठी घेऊन येत आहोत. आणि सोबत मित्रांनो, आमच्या अमिता प्रॉपर्टीच्या टेलिग्राम चॅनलची लिंक खाली व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे आणि त्या ठिकाणी आपल्याला टेलिग्राम चॅनलवरती अशाच कोकणातील नवीन नवीन प्रॉपर्टीची सर्व माहिती त्या ठिकाणी मिळेल. चला तर मित्रांनो, एकदा पुन्हा भेटू एका नवीन ठिकाणी नवीन प्रॉपर्टीवर.